शेळी, गाय, म्हैस, मेंढी यामध्ये दूध जर तुम्हाला वाढवायचं असेल कमीत कमी 2 ते 5 लिटर, तर आहारावरती फक्त लक्ष देऊन चालत नाही आहे. दूध हे हार्मोन्सवर त्याची वाढ अवलंबून असते, लक्षात ठेवायचं. आणि हे घडण्यासाठी तुम्हाला हे मी फक्त 3 ते 4 सूत्र सांगतोय. ह्याच्यातलं पहिलं सूत्र आहे आयुर्वेदिक जंतनाशकाशिवाय दुसरं कोणतंही जंतनाशक वापरायचं नाही आहे. आयुर्वेदिक जंतनाशक मी अपलोड भरपूर केलेले आहेत, आणखीनही पुढे वेगवेगळ्या प्रकारची करणार आहे. आयुर्वेदिक जंतनाशक जर तुम्ही वापरलं, केमिकल जंतनाशक जर तुम्ही नाही वापरलं, लक्षात ठेवा, तर गाईचं दूध 5 ते 7 लिटरपर्यंत वाढतं. मात्र हे लगेच नाही दिसणार तुम्हाला, लक्षात ठेवा. मी या गोष्टी काय सांगतोय ते तुम्हाला एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये हा फरक झालेला दिसेल. आणि गाई जरी प्रेग्नंट राहिली, म्हणजे गाभण राहिली, शेळी गाभण राहिली, कुठलंही जनावर, तर गाई ही अगोदर 2 महिन्यापर्यंत दूध देत राहणार, लक्षात ठेवा. दूध कमी नाही होणार त्याचं. आणि शेतकऱ्यांसाठी हे फार महत्त्वाचं आहे. तेवढेच 2 महिने फक्त गाईचे सांभाळायचे व्यवस्थितरित्या. इतर वेळेला तुम्ही महिन्याला द्या ना. वेगवेगळ्या प्रकारची मी जंतनाशक, आयुर्वेदिक जंतनाशक दिलेले आहेत, ती पहा. आणि तुम्ही नाहीतर व्हिडिओ मी पुढं अपलोड करतोय ते बघा. तुम्ही त्यापैकी कुठल्याही व्हिडिओमधील या महिन्याला एक जंतनाशक दिलं, पुढच्या महिन्याला पुढं दुसरं द्यायचं, मात्र सगळे आयुर्वेदिक आहेत. मी एकही केमिकल्स सांगितलेलं नाही. दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, जनावराचा आहार, खुराक आणि जनावराच्या ह्याच्यामध्ये असणारी चाटण मीठ.
तीन गोष्टी अतिशय महत्त्वाची. हा प्रमाणामध्ये, आहार प्रमाणामध्ये, खुराक प्रमाणामध्ये, त्याचं प्रमाण काय असेल ते पुढं मी सांगेन. आणि चाटण वीट ही असणं फार महत्त्वाचं आहे. इतर गोष्टीवरती खर्च अजिबात करू नका असं स्पष्ट माझं मत आहे. आणि तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतो की जी तुम्हाला आत्तापर्यंत कुणीच सांगितलेली असू शकत नाही. फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपलं पूर्ण शरीर हे हातावरती आहे, लक्षात ठेवा. परंतु आपल्याला लक्षात ठेवा, खूर काय नाहीत परंतु नखे आहेत आपणाला, ध्यानात आलं का तुमच्या? ही नखं जरी नीट लक्षात द्या, खूर जरी नसला आपल्याला तर नखाचं नुसतं असं ट्रीटमेंट केलं तरीसुद्धा बरेच काही आजार बरे होऊ शकतात. परंतु जनावराला, या सांगितलेल्या जनावरांना, यांना चार पायाला चार खुरं असतात आणि ही खुरं चारीच्या चारी खुरं जनावर बसल्यानंतर, खाली बसल्यानंतर एक ब्रश घ्यायचा, कपडे धुवायचा ब्रश, आणि त्या ब्रशनी चारी बाजूनी लक्षात ठेवा ते खूर जे आहे, आणि खालच्या बाजूनी, पूर्ण खालच्या बाजूनी आणि चारी बाजूनी हे खूर त्या ब्रशच्या साह्याने घासायचे. एका एका जनावराला जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिटं लागतात, मोठं जनावर असेल तर. छोटं जनावर काय लगेच 3-4 मिनिटात खाली पाडून फक्त ब्रशनी घासलं. हे किती दिवसातून करायचं आहे? गाई जोपर्यंत दूध देते तोपर्यंत, दररोज नाही करायचे, महिन्यातून एकदा. हे घरच्यांना जरी तुम्ही काम सांगितलं तरीसुद्धा चालू शकतंय. हे 3 सूत्र जर तुमच्याजवळ असतील, ही 3 सूत्र. आणि चौथं सूत्र म्हणजे कोणतं, तर याच्या अगोदर मी लसीकरणाचा व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्यापैकी ठराविक लसीकरण, सर्वच करायची आवश्यकता नाही. एवढं लसीकरण जर केलं तर ते तुमच्या गाईला, शेळीला, मेंढीला जे ताप येतोय, काय फिवर ज्याला म्हणतात, किंवा ठसकतेत गुरं, काही होणार नाही. हा त्यांचा नॅचरल व्यायाम झाला, लक्षात ठेवा. तुम्ही त्या चिखलामध्ये, घाणीमध्ये तशीच गाई बांधताय, तिचं खालनं खूर पूर्णपणे शेणानी, त्या घाणीनी, जंतूनी भरून गेलेले असतात. आणि मी सांगितलं सर्व शिरा येत आहेत आपल्या जशा हातामध्ये तशा पद्धतीनं. आणि ज्या वेळेला तुम्ही खुरा घासता त्यावेळेला हे म्हणजे दोन्ही ट्रीटमेंट एकत्रित आहेत, लक्षात ठेवा. गाईचं तूप असेल, देशी गाईचं तूप असेल तर त्या तुपाचा एक एक थेंब नाकामध्ये टाकायचा महिन्यातून एकदा फक्त. नाही तर तूप नसेल तर लसूण आणि कांदा एकत्रित करायचा आणि त्याचा एक एक थेंब, या नाकात एक थेंब, या नाकात एक थेंब, मोठ्या जनावरांसाठी दोन दोन थेंब. ते जर टाकले ना तर पूर्णपणे इथली जी पिच्युटरी ग्लँड आहे, लक्षात ठेवा, ती ग्लँड पूर्णपणे ॲक्टिव्ह होते आणि ह्या पिच्युटरी ग्लँडवरतीच पूर्णपणे अवलंबून आहे की तुमच्या गायीनी किंवा तुमच्या जनावरांनी दूध किती द्यायचं ते. दुधाचे मी अनेक प्रयोग दिलेले आहेत, परंतु मी तेच तेच सांगत नाही आहे. ध्यानात आलं का तुमच्या? त्यापैकी हा अतिशय महत्त्वाचा असणारा प्रयोग सर्वांनी करावा अशी प्रार्थना. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा. आवडला व्हिडिओ तर सबस्क्राईब करा, करायलाच पाहिजे असं कोणावरही जबरदस्ती नाही आहे. फक्त शेअर करा, इतरांना सांगा, त्यांचाही आपल्याबरोबर त्यांचाही फायदा झाला पाहिजे आहे, ही वृत्ती जवळ ठेवा. ओके.